श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, सत्य घटनेवर आधारित घात या कादंबरीचं सादरीकरण मी आता करत आहे. या कादंबरीचा पुढील भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. ठाकूरशेठ, तानाजी, काशीनाथ आणि हरिभाऊ असे पोलीस ठाण्यातून निघून गावाकडे जात होते. पावसानं जोर धरला होता. तानाजी खड्डे चुकवत गाडी चालवत होता. पावसाचं पाणी आत येऊ नये म्हणून जीपचे दोन्ही बाजूचे पडदे बंद केले होते. जीपच्या काचेवर हलणाऱ्या वायपर सारखा चक्कीवाल्या भैयाचा चेहरा त्यांच्या नजरेसमोरून इकडून तिकडून हलत होता. ते विचारात असताना अचानक म्हणाले, काशाबा. मागे विचारात गढून गेलेला काशीनाथ अचानक भानावर येत म्हणाला, जी शेठ. काशाबा, तू किती रे भोळा. दुनिया कशी, दुनियेतली माणसं किती बेरकी, जरा त्यांना ओळखायला शिक. मर्दा, तू शेवंताच्या सांगण्याकडे लक्ष दिलं नाहीस. मला तरी थोडं सांगायचं होतं. शेठचा आवाज घोगरा झाला होता. रागानं डोळे त्याचे लाल झाल्यासारखे दिसत होते. जी शेठ, माझी चूक झाली. माझ्या ध्यानातच आलं नाही ते. काशीबा, तू चूक केलीस, पण आता काय उपयोग? हरिभाऊनं विचारलं. शेठ, चक्कीवाला भैयानं पळून नेसल का शेवंताला? ठाकूर शेठ चिंतेच्या स्वरात म्हणाले, कुठं घेऊन जाईल तिला? आकाश पाताळ एक करू आणि सगळा उत्तर प्रदेश पायाखाली घालू. आपण आपल्या शेवंताला शोधून काढू. कुठं आणि किती दिवस लपून बसेल तो भैया? काशीनाथ गप्प बसला होता. त्याला स्वतःचाच राग येत होता. त्यावेळी भैयाला जाब विचारायला पाहिजे होता, पण आता ती वेळ निघून गेली होती. त्यांचं बोलणं चालत असताना तानाजी अचानक म्हणाला, जाताना त्या चाचाला जरा जाब विचारून येऊ. शेठ म्हणाले, नको तानाजी, साहेबांनी सांगितलेलं विसरलास काय? ते माझ्या लक्षात आहे, तानाजी म्हणाला. पण विचार केला की बघूया चाचाला विचारून काय म्हणतो ते. नको नको, आपण चर्चा करायची नाही, शेठ म्हणाले. पोलिसांचं काम येते, त्यांचं काम त्यांना करू दे. मग तानाजी शांतपणे गाडी चालवू लागला. गाडी निमगाव जवळ आली. हरिभाऊ म्हणाले, गाडी थांबवा शेठ, मी उतरतो. पुन्हा पोलीस ठाण्यातनं बोलवणं आलं तर मला सांगा, मी येतो. तानाजीनं गाडी थांबवली. हरिभाऊ उतरले आणि गाडी पुन्हा सुरू झाली ती बादशापूरला घरासमोर थांबली. गावात येता आता 3 वाजले होते. मालकीणबाईंनी पुढे येऊन विचारलं, शेवंताच्या केसबद्दल नवीन साहेब काय म्हणाले? ठाकूर शेठनं जुजबी उत्तर देऊन दुसराच विषय काढून त्यावर बोलू लागले. संध्याकाळपर्यंत काशीनाथ गावातल्या घरात होता. घरातली काही कामं करून रात्रीचं जेवण करून तो लवकरच वस्तीवर पोचला. पावसाची संततधार चालू होती. काशीनाथच्या डोक्यात शेवंताचं वाक्य घुमू लागलं. अहो, हा चक्कीवाला भैया चांगला माणूस नाही. त्याची नजर चांगली नाही. हा माणूस चांगला नाही, चांगला नाही, चांगला नाही. काशीनाथनं दोन्ही हात कानावर ठेवून डोळे बंद करून बसला. कोणीतरी डोक्यावर घणानं घाव घालत आहे असं वाटलं होतं. सर्व घर भोवती गरगर फिरत असल्यासारखं वाटत होतं. काशीनाथनं बसल्या ठिकाणी अंगाचं मुटकळ करून पलंगावर आडवा झाला आणि डोळा लागून गेला.
जाधव सकाळी सकाळी वादशापूरला भैयाच्या चक्कीवर हजर झाला. पावसाची रिपरिप चालू होती. चाचानं अजून गिरणी सुरू केली नव्हती. जाधव हवालदाराला चक्कीवाल्या चाचानं बघितलं आणि हिंदीतून म्हणाला, जाधव साहब नमस्कार, आज सुबह सुबह? जाधवने विचारलं, चाचा तुम भिवंडी गए थे क्या? हाँ साहब गया था, चाचा म्हणाला. मेरा एक गाँव वाला भिवंडी में हाथगाड़ी लगाता है, उसको कल मिलके पूछा, उसने बोला सुनील चक्की वाला भैया गांव में गया ही नहीं. चलो थोड़ा काम है. जाधव म्हणाला, मेरे साथ पोलीस ठाणे में चलो, तुमको साहब ने बुलाया है. चक्कीवाला चाचाला पोलीस ठाण्यात साहेबांनी बोलवलं असं म्हणताच तो घाबरून म्हणाला, जाधव साहब कुछ गडबड तो नहीं ना? मुझे क्यों साहब जी ने बुलाया है? अरे चाचा तू चल मेरे साथ, जाके मिलते हैं साहब से, देखते हैं क्या बोलते हैं. जाधव साहब मैं गरीब आदमी हूँ, चाचा म्हणाला, मुझे कहीं फंसाना मत. अरे नहीं भैया, तुमको क्यों हम फंसाएंगे? जाधव म्हणाला, तुमने गुन्हा किया है थोडी. चाचानं नकारार्थी मान हलवली. अंगातले कापडे बदलून जाधवसोबत येण्यास तयार झाला. दोघेही वादशापूर इथून निघून 11 वाजण्याच्या सुमारास पोलीस ठाण्यात पोहोचले. जाधवनं प्रथम साहेबांना केबिनमध्ये जाऊन चक्कीवाला चाचाला घेऊन आल्याचं सांगितलं. साहेबांनी चक्कीवाल्या चाचाला आत बोलवून घेतलं. चाचानं रूममध्ये येता येता दोन्ही हात जोडून विचारलं, हुजूर नमस्कार, गरीब आदमी को क्यों याद किया साहेब? साहेबांनी एक वेळ त्याच्याकडे बघून जाधवला विचारलं, काय म्हणाला चाचा? त्याचाच भतीजा सुनील यादव भैया 3 महिन्यांपूर्वी गावी गेला आहे, जाधव म्हणाला, पण तो गावी पोचलाच नाही असं सांगतोय. साहेबांनी चक्कीवाल्या चाचाकडे कसून चौकशी केल्यावर त्यांच्या लक्षात आलं की चाचा काही लपवून ठेवत नाही. साहेब चाचाला दरडावत म्हणाले, चाचा इस मामले में तुम हमको मदद करना और ये बात किसी को ही बोलना मत, तू अंदर जाएगा, ध्यान में रख, समझा क्या? और दूसरी बात, कौन सी भी हालत में हमको तुम्हारा भतीजा सुनील यादव मिलना चाहिए. तुम उसको ढूंढो और पकड़वा के दो, नहीं तो मैं तुमको अंदर डालेगा. चाचा उभा असलेल्या ठिकाणाहून 2 पावलं पुढे येऊन खाली वाकून साहेबाच्या पाया पडत म्हणाला, साहब मैं आपको सब कुछ मदद करेगा. साहब वो हमारा भतीजा हरामी निकला, उसको जो चाहे सजा दे दो, मगर साहब मेरी कुछ गलती नहीं है, हमको छोड़ दो. साहेबांनी स्वतःचे पाय खुर्चीवर बसल्या बसल्या मागे सारले. म्हणाले, चाचा उठो, मैं तुमको छोड़ता हूँ, लेकिन मुझे सुनील यादव चाहिए. एक बात ध्यान में रखो, अगर उसको कहीं से भी खबर लगी तो मैं तुम्हारी खबर लूंगा. चाचा पुन्हा दोन्ही हातांनी स्वतःचे कान पकडत म्हणाला, नहीं हुजूर, हम गद्दारी नहीं करेंगे, आपको पूरी मदद करेंगे. साहेबांनी जाधवला बोलवून घेतला आणि चाचाचा जबाब लिहून घेऊन त्याला जाऊ द्यायला सांगितलं. चाचा पुन्हा हात जोडून साहेब रामराम म्हणत केबिन बाहेर गेला. चाचा केबिनच्या बाहेर गेल्यानंतर जाधव आणि साहेब चर्चा करू लागले. साहेब म्हणाले, जाधव, शेवंताला सुनील यादव भैयाने पळून नेलं असावं अशी दाट शंका येऊ लागली. शेवंता मिसिंग झाल्यापासून भैयाचं गावातून निघून जाणं, त्याचं युपीलाही न जाणं या गोष्टींमध्ये काहीतरी गेम आहे. नक्की काहीतरी पाणी मुरतंय. तो भिवंडीतच असला पाहिजे. महत्वाचं म्हणजे चक्कीवाला भैया जर भिवंडीत असेल तर शेवंताला तो इतके दिवस कसा काय ठेवेल आणि शेवंता तरी कशी काय राहील त्याच्याबरोबर?
ती त्याच्याबरोबर असती तर नक्कीच पळून जाण्याचा प्रयत्न केला असता. जाधव, या प्रकरणात काहीतरी वेगळी शंका येते. तुझ्या म्हणण्याप्रमाणे भैयानं रिक्षा आणली असेल तर शेवंता रिक्षामध्ये सहजासहजी बसणार नाही. समजा तिला जबरदस्ती करून बसवलंच तर ती थोडीच गप्प बसणार आहे. तिनं आरडाओरडा केला असता. साहेब बोलता बोलता थांबले. जाधव, या भैयानं तिच्या जीवाचं काही बरं वाईट केलं नसेल ना? त्यांच्या मनात एक शंकेची पाल चुकली. जाधवही विचारात पडला. 3 महिने होऊन गेले शेवंता बेपत्ता होऊन, पण तिचा अजून काही ठाव ठिकाणा लागत नव्हता. साहेब गहन विचारात पडले होते. विचार करता करता अनेक विषयांनी त्यांच्या मनात थैमान घातलं होतं. बऱ्याच वर्षांचा त्यांचा अनुभव होता, पण शेवंताच्या प्रकरणानं त्यांच्यापुढे एक नवीन आव्हान उभं केलं होतं. कशा पद्धतीने भैयाचा शोध घ्यावा याचा विचार ते करत पुटपुटले. तसं जाधवने विचारलं, जी सर, काही म्हणालात? जाधवच्या बोलण्यानं साहेब परत पूर्वस्थितीत आले. सर, माझे काही बातमीदार भिवंडीत आहेत. त्यांना उद्यापासून कामाला लावतो. आपल्याला नक्की काहीतरी माहिती मिळेल. साहेबांच्या काहीतरी मुद्द्याचं लक्षात आलं. ते डोकं खाजवत म्हणाले, अरे जाधव, तो चाचा गेला की आहे बाहेर? बघ जरा, बोलव त्याला आत. जाधव विजेच्या वेगानं बाहेर गेला आणि बाहेर जाऊन बघितलं तर पाऊस चालू असल्यानं चाचा शेडमध्ये बाकड्यावर बसलेला होता. जाधवनं चाचाला परत बोलवून आत नेलं. साहेब, मेरी कुछ गलती हुई क्या? साहेबांनी नकारार्थी मान हलवत म्हणाले. चाचा, तुम्हारा वो भतीजा सुनील, उसका फोटो है क्या तुम्हारे पास? साहब, घर में देखना पड़ेगा. चाचा विचार करत म्हणाला. देखता हूँ घर में, अगर मिलेगा तो लाके देता हूँ. ठीक है, घर में ठीक से ढूंढो और कल के कल ही फोटो लेके आना. चाचा पुन्हा रामराम करून बाहेर जात असताना साहेब चाचाला म्हणाले, सुनो चाचा, गांव में जाके ठाकुर शेठ और काशीनाथ को एक संदेशा देना कि हमने कल ऑफिस में बुलाया है. जी साहब. असं म्हणून चाचा बाहेर गेला. साहेबांनी जाधवला सांगितलं, उद्या काशीनाथकडे आपण पुन्हा एक वेळ चौकशी करू आणि काशीनाथनं सुनील यादव शेवंताला पळून नेला असा संशय व्यक्त केला तर शेवंताला पळवून नेल्याबद्दल आपल्याला गुन्हा दाखल करूया. जी सर, जाधव म्हणाला. आता आपण चक्कीवाल्या भैयाला टार्गेट केलं आहे, त्याचा संशय येतो आहे. त्यामुळे आता कोणत्याही परिस्थितीत भैयाचा शोध घ्यावा लागणार आहे. जाधव, ते ठीक आहे, साहेब म्हणाले, पण प्रथम गुन्हा नोंद केल्याशिवाय तपासाला गती येणार नाही. गुन्हा दाखल करून संशयित भैयाचे फोटो जिल्ह्यात सर्वत्र प्रसिद्ध करूया, म्हणजे काहीतरी माहिती मिळेल. कोळी आपलं जसं जाळं तयार करतो तसं विचारांचं जाळं साहेबांच्या डोक्यात थैमान घालत होतं. ते जाधवला म्हणाले, जाधव, DYSP ऑफिसला जरा फोन लावून द्या, साहेब आहेत का बघा. जाधवनं साहेबांच्या टेबलवरील फोन एक्सचेंजमधून मार्फत जोडून दिला. मग म्हणाला, सर, साहेब आहेत ऑफिसमध्ये.
जाधवांच्या हातातला फोन घेत साहेब खुर्चीत बसले. समोरची डायरी उघडून पेन हातात घेत म्हणाले, जैन सर, मी मोटकर बोलतो. साहेब आणि पालसाहेब जवळजवळ 10 मिनिटं बोलत होते. बोलता बोलता पालसाहेब देत असलेल्या सूचना डायरीत नोंदवत मध्येच जी सर, होय सर, करतो सर असं म्हणत होते आणि शेवटी गुड डे सर म्हणून फोनचा रिसिव्हर त्यांनी खाली ठेवला. जाधव, उद्या 11 वाजता काशीनाथला बोलवून घे. पालसाहेब मुंबईला कामानिमित्त जाणार आहेत. ते म्हणाले, जाता जाता येतो पोलीस स्टेशनला, काशीनाथला बोलवून घ्या. जी सर, मी बोलवून घेतो काशीनाथला. ठीक आहे, साहेब म्हणाले. उद्या आपण कामाची रूपरेषा ठरवूया. कसा तपास करायचा, काय नियोजन करायचं. पालसाहेब पण येणार आहेत. जाधव बाहेर गेला आणि खुर्चीत डोळे बंद करून बसला होता. तेवढ्यात चव्हाण हवालदार आत येत म्हणाला, काय जाधव, कसल्या विचारात आहेस? जाधवनं डोळे उघडले. चव्हाण हवालदाराला नमस्कार केला. चव्हाण हवालदार नमस्कार करत त्याच्यासमोर खुर्चीत बसला. चव्हाण हवालदार उजवा हात पुढे करत म्हणाला, दोस्ता, दे टाळी. जाधव त्याच्या हातावर टाळी देत म्हणाला, चव्हाण मेजर, काय विशेष? भैयाची माहिती काढली आहे, चव्हाण म्हणाला. गेल्या महिन्यात त्याला भिवंडीत एका रिक्षावाल्यानं बघितलंय. तो रिक्षावाला भैयाला ओळखतो? जाधवनं विचारलं. भिवंडी 3 बत्ती नाक्यावर जो हातगाडीवाला आहे ना, चव्हाण म्हणाला, त्याच्या ओळखीचा तो रिक्षावाला आहे. त्यामुळे रिक्षावाला भैयाला ओळखतो. चव्हाण मेजर, जाधव म्हणाला, ही एकदम चांगलीच बातमी आहे. साहेबांनी आताच मला सांगितलं, उद्या भैयाच्या विरुद्ध शेवंताला पळवून नेल्याचा गुन्हा नोंद करायचा आहे. जाधव आणि चव्हाण हवालदार यांना आता भैयाला पकडण्याची घाई झाली होती. जाधवच्या डोक्यात एक शंका आली. तो म्हणाला, चव्हाण मेजर, आपण जी रिक्षा शोधतोय तीच ही रिक्षा नसेल? ज्या दिवशी रिक्षा या भागात आली होती, चव्हाण म्हणाला, ती रिक्षा आणि आज मला ज्या रिक्षावाल्याची माहिती मिळाली आहे त्याची खातरजमा करायला आपल्याला अजून काही दिवस भिवंडीत फिरायला लागणार आहे. पहिल्यांदा रिक्षाचा शोध घ्यावा लागेल. रिक्षाचा मालक कोण? मालक स्वतः रिक्षा चालवतो की ड्रायव्हरला देतो? असं बरेच प्रश्न आहेत. ज्या रिक्षाच्या काचेवर पुढच्या बाजूला हनुमंताचं चित्र आहे अशी रिक्षा शोधायला वेळ लागणार नाही. त्या रिक्षाचा तपास लागला की मग आपण त्याच्या मालकाकडे पोचू. कामाची गुप्तता मात्र आपल्याला ठेवावी लागेल. चव्हाण आणि जाधव हवालदार बराच वेळ चर्चा करत होते. त्यांनी याबाबत सगळ्या गोष्टी साहेबांना सांगण्याचं ठरवलं आणि दुपारचे 2 वाजले होते. दोघंही जण जेवण करण्यासाठी निघून गेले होते. रात्री 8 वाजता साळवे जमादार यांनी स्टाफला हजेरीवर काही सूचना देऊन साहेबांना रिपोर्ट दिला. साहेबांनी हजेरीवर सर्वांना दैनंदिन कामकाज आणि नाईट राऊंडबाबत मार्गदर्शन करून हजेरी सोडून दिली आणि चव्हाण आणि जाधव हवालदारांना बोलवून घेतलं. चव्हाण हवालदार यांनी रिक्षाबाबत जी माहिती मिळाली ती सांगितली. साहेबांनी ऐकून घेतलं. ते हातातलं पेन फायलीवर ठेवत म्हणाले, चव्हाण, तुम्हाला जी काही माहिती मिळाली आहे त्या बातमीबद्दल लवकरात लवकर खोलात जाऊन शोध घेतला पाहिजे. पण त्याबरोबर तुम्ही दोघं काय करता, कुठं फिरता, कोणाला खबर लागता कामा नये. एक पक्का लक्षात ठेवा, नाहीतर सगळं मुसळ केरात जाईल. उद्या आपण काशीनाथची फिर्याद घेऊन त्यामध्ये चक्कीवाल्या भैयाचं नाव संशयित म्हणून नोंदवूया.
जाधव आणि चव्हाण दोघे जी सर म्हणत उठले आणि साहेबांना सॅल्यूट करून केबिनच्या बाहेर पडले. महिन्यांमागून महिने, दिवसांमागून दिवस जात होते. काशीनाथ मात्र स्वतःला दोष देत होता. शेवंताच्या बोलण्यावर मी विश्वास का नाही ठेवला? एक नाही, दोन नाही, 3-4 वेळा भैयाबद्दल मला बोलली होती. तो आपल्याच मनाला पुन्हा पुन्हा प्रश्न विचारत होता. एक वेळ शेवंताचं ऐकून मी चक्कीवाल्या भैयाला जाब विचारला असता तर आज माझी शेवंता माझ्याजवळ राहिली असती. विचार करता करता त्याच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू ओघळून खाली उशीवर पडले. काशाबार उठलास की नाही? अशा आवाजानं उठून त्यानं अंथरुणावरूनच विचारलं, कोण आहे? बाहेरून आवाज आला, काशाबा, मी जानू. जानूच्या आवाजानं त्यानं उठून दरवाजा उघडला. काय रे काशाबा, काय झालं? तुला बरं नाही वाटत काय? 7 वाजले की मरता. काशीनाथ त्याला आत बोलवत म्हणाला, बस जान्या. काय काशाबा, आज उशिरा उठलास, डोळं लाल झालेत, तुला बरं वाटत नाही का? जानून काळजीच्या सुरात विचारलं. डोळे चोळत काशीनाथ म्हणाला, नाही रे जानू, मी आहे बरा. मग काय झालं? रात्री झोपायला उशीर झाला का काय? काहीतरी बोलायचं म्हणून तो बोलला. जानूला त्याचं म्हणणं काही पटलं नाही. तो सांगायचं टाळतोय हे त्याच्या लक्षात आलं. त्याला माहीत होतं काशीनाथ शेवंता बेपत्ता झाल्यापासून एकटा एकटा राहत होता. कोणाशी कामाशिवाय काही बोलत नव्हता. जानू एकटं काशीनाथकडे बघत विचार करत होता. खरंच एखाद्याच्या नशिबात दैवानं काय वाढवून ठेवलं हे त्या विधात्यालाच माहीत. लक्ष्मीनारायणाला लाजवल असा काशीनाथ आणि शेवंताचा जोडा होता. कोणाची दृष्ट लागली आणि चालत्या गाडीला खीळ बसली काय माहीत. जानू, आज कामाची जुळणी काय आहे? जानू आता विचारातून बाहेर आला. काय नाही, काय विशेष काम नाही. पाऊस आता जरा अधूनमधून उघडतोय, बघूया, अजून काय ठरवलं नाही. जानू आणि काशीनाथ घरात बोलत असताना बाहेरून कोणीतरी आवाज दिला, काशीनाथ. त्या आवाजानं काशीनाथ आणि जानू दोघे बाहेर आले. दोघांनी बाहेर चक्कीवाला चाचाला बघून आश्चर्याने विचारलं, चाचा सकाळी सकाळी? काशाबा तुला शेठनं घरी बोलवलंय. चाचा म्हणाला. मला शेठ म्हणाले काशाबाला शेतावरून बोलून आण म्हणून आलो. काशाबा लवकर जा, शेठ वाट पाहत आहेत. असं म्हणून तो आल्या पावली निघून गेला. काशाबा आणि जानू त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होते. जानूला प्रश्न पडला, आज चाच्यासोबत शेठनं कसा काय निरोप पाठवला? त्याच्या डोक्यात काही प्रकाश पडत नव्हता. परंतु काशीनाथच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. चाचा शेवंताच्या प्रकरणात तर नाही गुंतला ना? त्याचं विचारचक्र जोरात फिरू लागलं. जानू, मी आवरून गावाकडे जाऊन येतो. शेठनं एवढ्या गडबडीने का बोलवलंय ते बघून येतो, काशीनाथ म्हणाला. जानूनं जास्त प्रश्न विचारून अधिक चौकशी करू नये म्हणून तो निघून गेला. जान्या काशाबाकडे वेगळ्याच नजरेने बघत होता. जानू त्याच्या कामासाठी निघून गेला, पण त्याच्या डोक्यातून चाच्याबद्दलचा विचार निघत नव्हता. काशीनाथनं जनावराचा गोठा साफ केला, त्यांना वैरण पाणी घातलं, आंघोळ करून देवाऱ्यापुढे उभा राहून देवाला हात जोडून नमस्कार केला. देवासमोर डोळे बंद करून उभा राहून शेवंता सुखरूप मिळू दे म्हणून देवाला मनोभावे प्रार्थना केली.
आज सकाळपासून मन दुखी झालं होतं. त्यात चाचा कधी नव्हे तो वस्तीवर आला होता. त्यानं मनातले विचार झटकून टाकण्याचा प्रयत्न केला, पण ते विचार काही निघून जात नव्हते. तो तसाच वस्तीवरून तडक गावात घरी पोचला. आज सकाळीच काशीनाथ घरी आल्यानं दोन्ही मुली पळत येऊन आपल्या बाबाला बिलगल्या होत्या. मालकीणबाई घरातून मुलींकडे निरखून बघत होत्या. बऱ्याच दिवसात त्यांनी आईची आठवण काढली नव्हती. काशीनाथनं त्या दोघींना उचलून घेतलं व घरात आला. ओसरीवर शेठ कपडे अंगावर चढवत होते. काशीनाथनं त्यांना रामराम केला. तातडीनं बोलवणं केलं म्हणून आलो. काय काम होतं? शेठ अंगात शर्ट घालत म्हणाले, चल काशाबा, आपल्याला फौजदार साहेबांनी पोलीस ठाण्यात बोलवलंय. चक्कीवाल्या चाच्याकडून त्यांनी निरोप पाठवला. काशीनाथ आश्चर्य करत म्हणाला, चाचाला पोलिसांनी बोलवलं होतं? होय काशाबा, ठाकूर शेठ म्हणाले. काल दिवसभर चाचा पोलीस ठाण्यात होता. साहेबांनी त्याच्यामार्फत मला घरी निरोप पाठवला होता. रात्री तू जेवण करून वस्तीवर गेल्यावर 5-10 मिनिटांनंतर चाचा घरी निरोप देऊन गेला, म्हणून मी त्याला वस्तीवर जायला सांगितलं. आता कुठे काशीनाथच्या डोक्यात प्रकाश पडला. तो पुटपुटला, म्हणूनच चाचा सकाळीच वस्तीवर आला होता. मालकीणबाईनं बाहेर येऊन शेठला विचारलं, जेवायला वाढू काय? वाढ, शेठ म्हणाले. सगळेजण जेवून उठले. शेठनं तानाजीला गाडी काढायला सांगितली. काशीनाथकडे बघत म्हणाले, चल काशाबा, लवकर निघूया, म्हणजे संध्याकाळी वेळेवर परतता येईल. तानाजीनं गाडी सुरू केली. गाडी पावसात रोडवरच्या वळणावळणावर पळत होती. काशीनाथचं मन रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या जंगलातल्या झाडाझुडपात शेवंताला शोधत होतं. काशीनाथला आज सकाळपासून मनावर मळब आल्यासारखं वाटत होतं. कशातही त्याचं मन लागत नव्हतं. आज रविवार, 4 महिने झाले, काही माग नाही, थांगपत्ता नाही शेवंताचा. काय झालं असावं? कुठं गेली असावी शेवंता? आपल्यासारख्या गरीब आणि सरळ आयुष्य जगणाऱ्या माणसाच्या जीवनात देवानं. त्यानं दोन्ही हातांनी स्वतःच्या गालात मारून घेत दाताखाली जीभ चावली. मी देवाला दोष का देऊ? त्याच देवानं मला सोन्यासारखी बायको आणि 2 मुली दिल्या. आई बापाच्या मागं ठाकूरशेठ आणि मालकीणबाईसारख्या खंबीर असा आधार दिला. विचार आणि फक्त विचार करून काशीनाथ गलितगात्र झाला होता. काशीनाथचं एक मन त्याच्यासमोर येऊन त्याला आव्हान देत होतं. उठ काशीनाथ, काय या संसारात? हे माझं हे तुझं असं कोणाचं नाही. जा, तू तुझ्या मनाचा मालक. जा इथून निघून जा, जा काशीनाथ. दोन्ही हातानं डोकं घट्ट धरून तो मोठ्याने ओरडला, थांबा. त्याच्या त्या आवाजानं तानाजीनं गाडीला करकचून ब्रेक दाबला आणि म्हणाला, काशाबा काय झालं? शेठ आणि तानाजी गाडीतून उतरून मागच्या बाजूला आले. पावसानं थोडी उघडीप दिली होती. त्यांनी काशाबाला गाडीतून खाली उतरवलं.
तो खाली उतरून वेड्यासारखा हातवारे काही करीत काहीतरी बरळत होता. शेठनी त्याला शांत करत म्हणाले, काशाबा काय होतंय तुला? तो शेठकडे बघत म्हणाला, काही नाही शेठ, रात्री झोप लागली नव्हती, डोकं दुखत होतं. तानाजीनं त्याला प्यायला पाणी दिलं. दोन घोट पिऊन तर काशीनाथ गाडीच्या पायरीवर बसला. गाडी निमगाव आणि लाहूरच्या मध्ये निर्जन ठिकाणी थांबली होती. बाजूला कारबीचा डोंगर पसरला होता. पावसाळा असल्यानं जंगलात आणि डोंगरावर हिरवगार गवत सळसळत होतं. काही ठिकाणी भाताचं पीक तरारून वर आलं होतं. ऑगस्ट महिना सुरू झाला होता. तिघही बराच वेळ त्या ठिकाणी उभे होते. कोणीही काही बोलत नव्हतं. तानाजी कोंडी फोडत म्हणाला, काशाबा उठ, गाडीत बस. काशीनाथ कळसूत्री बाहुलीसारखा उठून गाडीत बसला. तानाजीनं गाडी पोलीस ठाण्यासमोर थांबवली. शेठ, तानाजी आणि काशाबा पोलीस स्टेशन समोरच्या शेडमध्ये आले. आतून जाधव म्हणाला, शेठ नमस्कार, या आत, आम्ही तुमचीच वाट बघतोय. तिघेही आत जाऊन ठाणे अंमलदारच्या समोर बाकड्यावर बसले. जाधव त्यांना म्हणाला, बसा 5 मिनिटं, साहेब फॉरेस्टच्या पाटील साहेबांकडे गेलेत. जाधवनं सर्वांना चहा मागवला. चहावाल्या पोरांना सर्वांना चहा आणून दिला. शेठ म्हणाले, काय जाधवराव अचानक बोलवलं, काय सुगाव लागतोय काय शेवंताचा? सुगाव अजून लागलेला नाही, जाधव म्हणाला. पण शेवंताच्या प्रकरणात चक्कीवाल्या भैयाचा संबंध. एवढं बोलून जाधव थांबला आणि दरवाजाकडे बघत म्हणाला, आओ चाचा अंदर आओ, बैठो. बाकड्यावर बसलेल्या काशीनाथ शेठ आणि तानाजीनं एकदम मागे वळून दरवाजाकडे बघितलं. चाचानं शेठला रामराम केला. भिंतीला टेकून तो उभा राहिला. सर्वजण एकमेकांकडे आश्चर्याने बघत होते. शेठच्या मनात काहूर माजलं होतं. पोलिसांनी चाचाला काल तर बोलवलं होतं, मग आज पुन्हा का बोलवलंय? त्यांनी जाधवकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत हातानं इशारा केला, काय जाधवराव, काय भानगड काय आहे? जाधवनं चाचाला बसायला सांगितलं. शेठला म्हणाले, भानगड काय नाही, साहेब आले की मग तेच सांगतील तुम्हाला. शेठच्या नजरेला नजर भिडवण्याची चाचाची हिंमत नव्हती. अपराधीपणे तो खाली जमिनीकडे बघत बसला होता. मोटकर साहेबांनी पोलीस ठाण्यात प्रवेश केला आणि स्टाफसह वाच्छापूरची सर्व मंडळी उठून उभी राहिली. शेठनं त्यांना नमस्कार करताच त्यांनी प्रतिना नमस्कार करत शेठच्या हातात हात मिळवत म्हणाला, कधी आला शेठ? झाली 15-20 मिनिटं साहेब. शेठ म्हणाला, बसा, मी 5च मिनिटात तुम्हाला बोलवतो. ते केबिनमध्ये गेले. त्यांनी आत जाताना जाधव आणि चव्हाणांना आत येण्याचा इशारा केला. तसे ते दोघेही साहेबाच्या मागे केबिनमध्ये गेले. खुर्चीत बसत साहेब म्हणाले, चाचानं भैयाचा फोटो आणलाय काय? सर, चाचा आत्ताच 5 मिनिटापूर्वी आलाय, जाधव म्हणाला. अजून त्याला काही विचारलेलं नाही. साहेबांनी चाचाला आत बोलवलं. चाचा केबिनमध्ये आला. दोन्ही हात जोडून हुजूर रामराम म्हणून त्यानं आपल्या शर्टाच्या खिशातून एक फोटो काढून साहेबाच्या हातात दिला. साहेबांनी फोटो घेऊन निरखून बघत म्हणाला, चाचा ये तुम्हारा भतीजा है? उम्र कितनी है इसकी? साहब होगा करीब 27-28 साल का, चाचा म्हणाला.
ये कितना पढ़ा लिखा है? साहेबांनी विचारलं. हुजूर, ज्यादा तो नहीं, मगर गांव में था तब 3-4 साल तक स्कूल जाता था, चाचा म्हणाला. उसको पढ़ना लिखना आता है सरकार, उसका तबीयत अच्छा है, देखने में भी अच्छा खासा है, मगर वो कुछ गलत काम नहीं कर सकता. साहेब त्याच्याकडे रागानं बघत म्हणाले, चाचा, तुम्हारे दाखले की जरूरत नहीं है, हमें मालूम है कितना कमीना है ते. चाचा पुन्हा हात जोडून केविलवाणा चेहरा करून म्हणाला, देखो हुजूर, आप बड़े अफसर हो, मैं गरीब आदमी हूँ. आप जो करेंगे वो सोच समझ के करेंगे. उसमें मेरा तो कोई कसूर नहीं है हुजूर. साहेब त्याला दरडावत म्हणाले, मुझे मालूम है कसूर किसका है और किसका नहीं है वो. तुम तुम्हारे भतीजे के बारे में कुछ मालूमात निकालो और सुनो, अगर उसको भगाने में या छुपाने में मदद की तो तुमको अंदर डाल देंगे, समझे क्या? चाचा दोन्ही हातांनी आपले कान पकडत म्हणाला, कसम भगवान की, उसकी पूरी जानकारी मैं आपको देते रहूंगा. अगर उसकी गलती है तो हुजूर उसको सजा होनी चाहिए. दिलेल्या फोटोकडे बघत साहेब चाचाला म्हणाला, तुम अभी बाहर जाके रुको. चाचाने पुन्हा हात जोडून जी जनाब, रामराम असं करत केबिनच्या बाहेर गेला. साहेब हातातील फोटोमधल्या भैयाकडे बघत असताना त्यांच्या डोळ्यातून अंगार पडतोय असं जाधवला वाटत होतं. सर, काशीनाथ आणि शेठ बसलेत, त्यांना पाठवू का? हातातला फोटो टेबलाच्या ड्रॉवरमध्ये ठेवत साहेब म्हणाले, बोलव त्यांना. जाधवनं बाहेर जाऊन काशीनाथ आणि शेठ यांना बोलवून घेतलं. तिघेही आत आले. साहेबांनी त्यांना बसण्याचा इशारा केला. साहेब काशीनाथला म्हणाले, शेवंतानं तुझ्याकडे तक्रार केली होती, ती किती वेळा केली होती? साहेब, माझं लग्न झाल्यानंतर सुरुवातीला एक दोन वेळेला आणि पुन्हा माझ्या मुली झाल्यानंतर एक दोन वेळेला. हे बघा शेठ, साहेब म्हणाले, आपण आता विनाविलंब काशीनाथची फिर्याद नोंदवूया. साहेब, मला आता त्या भैयाचाच संशय येतोय, काशीनाथ म्हणाला. लवकर त्याला धरा, म्हणजे शेवंताचा पत्ता लागल. त्याला बोलतानाही धाप लागत होती. तो थकल्यासारखा दिसत होता. तू म्हणतोस ते बरोबर आहे, साहेब म्हणाले. आम्ही त्या भैयाला पकडणार तर आहोतच, पण त्यापूर्वी आधी तुझी तक्रार दाखल करूया. साहेब, काय पण करा, काशीनाथ गयावया करत म्हणाला, पण माझ्या शेवंताला शोधून काढा. साहेबांनी जाधवला त्याची फिर्याद नोंदवून घ्यायला सांगून काशीनाथला बाहेर जायला सांगितलं. जाधव आणि काशीनाथ केबिनमधून बाहेर आले. जाधवनं काशीनाथची फिर्याद नोंदवायला सुरुवात केली. ठाकूर शेठ आणि मोटकर साहेब केबिनमध्ये बराच वेळ बोलत बसले होते. थोड्यात बाहेर जीप थांबल्याचा आवाज आला. त्याबरोबर एका शिपायानं घाईघाईनं केबिनमध्ये येऊन डेप्युटी साहेब आल्याची वर्दी दिली. साहेब आणि ठाकूर शेठ उठून उभे राहिले. मोटकर साहेबांनी कॅप डोक्यावर घातली. पालसाहेब जीपमध्ये बसून हातातला वायरलेसचा माईक हातात घेऊन बोलत होते. मोटकर साहेबांनी त्यांच्यासमोर येऊन दोन्ही टाचा जुळवून कडक सॅल्यूट केला. पालसाहेब जीपमधून उतरले. मानवंदना स्वीकारून ते केबिनमध्ये जात असताना ठाकूर शेठनं त्यांना नमस्कार केला. पालसाहेब साध्या वेशात होते. शेठच्या हातात हात मिळवून मोटकर साहेब आणि पालसाहेब केबिनमध्ये गेले.
मोटकर साहेबांनी पालसाहेबांना काशीनाथच्या तक्रारीबद्दल माहिती दिली. त्यांना संशयित चक्कीवाला भैयाबाबत मिळालेली माहिती सांगितली. पालसाहेबांनी हातातला कप घेऊन मोटकर साहेबांना विचारलं, मोटकर, तुम्ही त्या भैयाबद्दल काही माहिती मिळवली की नाही? मोटकर साहेबांनी भैयाबद्दल जी माहिती काढली होती ती त्यांना सांगितली. पालसाहेब म्हणाले, तुम्ही आता गुन्हा तर नोंद करणारच आहात, पण असं नको व्हायला की गुन्हा दाखल झाल्याची त्याला माहिती मिळाली आणि भैया सावध होऊन कुठेतरी पळून गेला, तपासात अडचणी निर्माण होतील. नाही, तसं होणार नाही साहेब, आम्ही दक्षता घेतो, मोटकर साहेब म्हणाले. आणि सर, दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण भैयाबद्दल बरीच माहिती मिळवली असून त्याला लवकर अटक करता येईल. पालसाहेबांनी पुन्हा एक वेळ काशीनाथ आणि ठाकूर शेठशी बोलणं केलं. मग मोटकर साहेबांना गुन्हा दाखल करून पुढील तपासाबाबत सूचना देऊन ते निघाले. मोटकर साहेब सूचना ऐकत होते, अधूनमधून येस सर म्हणत होते. जीपमध्ये बसताना त्यांनी सूचना केली, मोटकर, हा किडनॅपिंगचा गुन्हा दाखल झाल्यावर स्पेशल रिपोर्ट पाठवून द्या आणि तुम्ही सुद्धा SP साहेबांना फोन करून माहिती द्या. सर, मी फोन करून माहिती देतो, मोटकर म्हणाले. गाडी सुरू झाल्याबरोबर मोटकर साहेबांनी सॅल्यूट केलं. जीप निघून गेल्यानंतर पोलीस स्टेशनच्या समोर रस्त्यावर वळणीपर्यंत ते तिथेच उभे होते. जीप मुख्य रस्त्याला लागली आणि मोटकर साहेब केबिनमध्ये येऊन थांबले. जाधव आणि चव्हाण हवालदार यांनी काशीनाथची सविस्तर फिर्याद तयार करून साहेबांना दाखवली. साहेबांनी काशीनाथचा जबाब वाचून बघितला. प्रथम दर्शनी चक्कीवाला भैयानं शेवंताला जबरदस्तीनं पळवून नेल्याबाबत तक्रार दिली होती. साहेबांनी ती फिर्याद स्वतः दाखल करून स्टेशन डायरीमध्ये नोंद केली. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तो स्वतःकडे तपासासाठी घेतला. चव्हाण हवालदार आणि जाधवला त्यांनी कागदपत्र बनवण्याबाबत सूचना दिल्या. जिल्ह्याच्या ठिकाणी आणि ग्रामीण भागात बहुतेक पोलीस शिपाई आणि हवालदार स्वतः कागदपत्र तयार करून गुन्ह्याचा तपास करत असतात. परंतु काशीनाथच्या तक्रारीमध्ये विशेष लक्ष देऊन तपास करणं आवश्यक असल्याने त्यांनी स्वतःच गुन्ह्याचा तपास हाती घेतला. नंतर ठाकूर शेठनं साहेबांच्या हातात हात मिळवून निघण्यासाठी निरोप घेतला. सर्वजण पोलीस स्टेशनच्या बाहेर शेडमध्ये बोलत उभे होते. साहेबांनी काशीनाथला जवळ बोलवून त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला धीर देत म्हणाले, काशीनाथ, आपण शोधून काढू शेवंताला. साहेब, माझ्याकडून काही मदत लागली तर विनासंकोच सांगा, ठाकूर शेठ म्हणाले. आणि महत्वाचं, तुमच्याकडे पोलीस स्टेशनला गाडी नाही, पाहिजे असेल तर उद्यापासून माझी जीप पाठवून देतो. आणि सर, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण भैयाबद्दल बरीच माहिती मिळवली असून त्याला लवकर अटक करता येईल. शेठचा हात हातात घेत म्हणाले, शेठ, जीपची गरज नाही. तपासासाठी बाहेर जावं लागलं त्यावेळी तुमच्या गाडीची आवश्यकता लागणार आहे. एक दिवस अगोदर मी तुम्हाला निरोप पाठवतो, मग पाठवून द्या तुमची गाडी. रावसाहेब, तुम्ही फक्त निरोप पाठवा, एका तासात तुमच्या पुढं गाडी उभी राहील. मोटकर साहेब धन्यवाद देत म्हणाले, सध्याच्या काळात तुमच्यासारखी माणसं कुठं राहिली आहेत? अहो, पोलिसांना कोणी मदत नाही करत. ठाकूर शेठ बोलत बोलत जीपमध्ये बसले. काशीनाथ पुन्हा नमस्कार करून मागच्या बाजूला गाडीत बसला. तानाजीनं गाडीला स्टार्टर मारला आणि गाडी वाच्यापूरच्या दिशेने धावू लागली.